Rashtrayswaha.
Bharatiya Janata पक्ष आला, संविधान बदलणार. कुठलं संविधान? संविधानाला एक टच पण केलेलं नाही. 10 वर्ष बहुमताचं सरकार होतं मोदींचं, एक टच पण नाही. सेक्युलरिझम शब्द होता बाबासाहेबांच्या संविधानात? नव्हता. घुसडला काँग्रेसने घुसडला. मुस्लिम पर्सनल लॉ नव्हता, तो घुसडला. काय संबंध मुस्लिम पर्सनल लॉचा? काय संबंध वक्फ बोर्ड कायद्याचा? आज मिलिटरीनंतर रेल्वेनंतर सगळ्यात जास्त जमिनी 9 लाख किलोमीटरची जमीन वक्फ बोर्डमध्ये आहे. कुठला घाणेरडा कायदा आहे? आणि हा वक्फ बोर्ड कायदा बदलण्यासाठी जे बिल पास करायला आलं त्याला विरोध कोण करते? हे दळिद्री आमचे. वडिलांच्याकडनं एवढं पण शिकत नाही माणूस. जागे व्हा हिंदूंनो, इतिहास अगदी फार लांबचा इतिहास नसला ना तरी निदान 78 वर्ष देश 15 ऑगस्ट 47 ते 17 नोव्हेंबर 24 एवढा तरी इतिहास निदान वाचा. काय काय वाटोळं केलंय, कोणी केलं वाटोळं, नाहीतर पुरी वाट लागणार आहे. ते आता कोणत्या इमाम कोण तो, त्यांनी नाही पाठिंब्याच्या बदल्यात मागण्या दिल्यात. काय त्याचं ते दळिद्री नाव, 17 मागण्या दिल्या आहेत, त्या मागण्या मान्य करू म्हणून सांगितलं यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. महाराजांनी कधीही कोणालाही फुकट काही दिलं नाही बरं का, कधीच नाही दिलं. काम दिलं आणि कामाचा मोबदला म्हणून पैसे दिले, फुकट काय नाही दिलं. खूप चुकतायत लोक, खूप काहीतरी विचित्र करतायत, पण आत्ता आपल्याला त्यांच्याशिवाय पर्याय नाही आहे. आपली इतकी वाईट अवस्था आहे ना खरंच, धड कोणीच नाही, म्हणजे आम्हाला वालीच नाही. म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं आमची कुंडली इतकी घाणेरडी आहे की विजयाच्या समीप आल्यावर महाराज गेले, विजयाच्या समीप आल्यावर संभाजी महाराज गेले, त्याच्यानंतर एक माणूस उभा राहिला ह्या स्वराज्याचं साम्राज्य करणारा, त्याचं नाव बाजीराव. अफाट बुद्धिमत्ता, अफाट शौर्य, अख्खा 3/4 हिंदुस्थान भगव्याच्या खाली आणला, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकला. 41 वर्षी गेला, 41.
शिवाजी महाराज जगले नाही, संभाजी महाराज जगले नाही, बाजीराव तरी जगायला पाहिजे होतं. अजून एक 20-25 वर्ष काय झालं असतं, 65-70पर्यंत जगले असते तर ही सगळी घाण तेव्हाच गेली असती. ह्यातलं काही राहिलंच नसतं. 1857चं स्वातंत्र्य समर करायची गरजच लागली नसती. झाशीच्या राणीला आम्ही गमावलंच नसतं, तात्या टोपे आम्ही गमावलेच नसते, नानासाहेब पेशवे आम्ही गमावलेच नसते, हे तर काहीच घडलं नसतं. पण आम्हाला इच्छाच नाही आहे, हिंदूंना इच्छाच नाही. सगळं घरात बसून आयतं ताट वाढून आलं पाहिजे बस, आम्ही काही नाही करणार. सगळं काय ते त्या 288 आमदारांनी करायचं किंवा 543 खासदारांनी करायचं. अरे मग तिथे त्यांनीच जर करायचं असेल तर ते तेवढे सक्षम चांगले निवडून तरी द्या. ज्या आमच्या संभाजी महाराजांचा अनन्वित अत्याचार, त्या संभाजी महाराज त्या औरंगजेबाच्या कबरीवर फुलं कशी वाहू शकतात हो? इतिहासाचा सत्यानाश कसा करायचा? बरोबर तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. ज्या अकबराच्या आयुष्यामध्ये जोधा नाही आहे त्या अकबराला सेक्युलर आहे हे ठरवण्यासाठी जोधा घुसडली, आणि ज्या बाजीराव पेशव्यांनी अद्वितीय असा अजेय योद्धा, एकही युद्ध हरला नाही, त्याचं हे अजेयपण लपवण्यासाठी, त्याचं अजेयपण झाकण्यासाठी त्याच्या आयुष्यात फक्त 17 महिने आलेली त्याची रीतसर धार्मिक विधी करून जिला बायको बनवून आणले त्या मस्तानीचं प्रेम मात्र मोठं केलं. बाजीराव पेशवा आम्हाला युद्धासाठी माहीत नाही, बाजीराव पेशवा आम्हाला मस्तानीसाठी माहिती आहे. अकबर हजारो मंदिरं उद्ध्वस्त करणारा अकबर आम्हाला माहीत नाही, अकबर आम्हाला जोधा एका हिंदू बाईला प्रेम केलं, हिंदू बाईला लग्न करून घरात आणलं, हिंदू बाईला श्रीकृष्णाचं मंदिर घरात बांधलं, जे कधी घडलेलंच नाही. म्हणजे मला गंमत वाटते की एक बलात्कार आणि 100 बलात्कार एकच केला आहे हो त्यांनी, नाही का? नंतर 10 बायकांच्या ओट्या भरल्या त्यांनी, हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आहे. आता मला सांगा, एक माणसाने 2 बलात्कार केले आणि नंतर 1000 बायकांना बोलवून त्यांचा सन्मान केला, तर त्याला तुम्ही फाशी देणार का नाही? असं म्हणणार का, अरे असं कसं, 1000 बायकांचा सन्मान नाही का केला? <laughs> ही कुठली मानसिकता आहे? हे इतकं बुद्धू, इतकं मूर्ख आम्हाला बनवलं गेलेलं आहे आणि आम्ही सहजपणे बनत गेलो.
मग आता दारुल इस्लाम जर आपल्याला सगळ्या जगाचं बनवायचं आहे तर मग काय, आधी धर्मांतरण, धर्मांतर हा एक मार्ग झाला. मग काय करायचं, जमिनी हडप करायच्या. मग त्यासाठी आयडिया काय करायची, कोण बघत नाही ना, एक असं फडकं टाकायचं, हे चार विटा ठेवायचे, एक मजार बांधायची, तो हळूहळू हळूहळू मजार वाढवायची, हळूहळू हळूहळू त्याची एक मोठी मशीद बांधायची, हळूहळू हळूहळू असं करत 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 त्याला ते 6 फुटाचं एवढंसं ते थडगं, त्याचं एवढं मोठं मशीद झाली त्या अफजल खानाची, एअर कंडिशन. पण फक्त आपल्या इथल्या मशिदीला घुमट आहेत. मग त्यांचं जे मूळ स्थान आहे मक्का मदिना, तिथे घुमट का नाही? अहो हे नाहीच आहे. त्यांच्याकडे स्थापत्यशास्त्रच नाही, त्यांच्याकडे मुळात बिनडोक लोकांकडे काही नाहीच आहे. हे फिरणारे वाळवंटात ना कुठलं आले कल्चर आणि काय. मग मुली पळवायच्या, मग मुली एक मुलगी आणली हिंदूंमधली की झालं ना तिच्या पुढच्या सगळ्या पिढ्या मुसलमान झाल्या. दारुल इस्लाम बनवायचे जे जे मार्ग शोधून काढता येतील ते ते काढायचे. मग लोकशाही राष्ट्र आहे, मग लोकशाही राष्ट्रामध्ये काय होऊ शकतं? आज आपण 8% आहोत, आपली संख्या वाढवूया. मग 4 बायका, मग 10-10 पोरं, त्यांच्या शिक्षणाचा संबंध नाही. आपण सगळे मात्र विचार करतो की नाही की माझा पगार किती आहे, ह्या पगारामध्ये मी किती मुलांना शिकवू शकतो. कुठल्याही hindu माणसाच्या घरात 10 पोरं नाहीत आणि 4 बायकाही नाहीत, तिकडे सर्रास आहे सगळं. सेक्युलर कंट्री, एकीकडे म्हणायचं सेक्युलर कंट्री, पण सगळ्यांना वेगवेगळं न्याय आहे, सिव्हिल लॉ सगळ्यांना वेगवेगळा आहे.
Rashtrayswaha.